महाराष्ट्रातील सर्वसाधारण जनतेला नार्वेकर हा अशा स्वरूपाचा निर्णय देईल हे अपेक्षित होतं. घटनेमधल्या त्रुटी शोधून त्या त्रुटींचा आधार घेऊन हा निर्णय दिलेला दिसतोय. याचे दूरगामी परिणाम महाराष्ट्राच्या आणि देशाच्या राजकारणावर होतील. गटनेत्याला नेमण्याचा अधिकार किंवा काढण्याचा अधिकार जर पक्षप्रमुखाला नसेल आणि प्रत्येक गोष्ट जर राष्ट्रीय कार्यकारिणीमध्ये जात असेल तर मला वाटतं जे घटनेमध्ये त्यांच्या पक्षाच्या घटनेमध्ये लिहिलेलं आहे त्याला काही अर्थ नाही आहे. पक्षाच्या घटनेमध्ये काही ठिकाणी लिहिलेलं, ज्या त्या पक्षाच्या घटनेमध्ये लिहिलेलं असतं की गटनेता नेमण्याचा अधिकार हा पक्षप्रमुखाचा आहे आणि इथे मी गटनेता आहे विधान परिषदेमधला, पण मला नेमण्याचा अधिकार जो आहे तो विधिमंडळ गटनेत्याचा आहे. माझा जो पक्षप्रमुख आहे विधिमंडळामधला नेता त्याचा तो आहे. मग अशा स्वरूपाचे आणखी काही प्रश्न निर्माण होतात, अनेक प्रश्न याच्या माध्यमातून उभे राहतात, ज्या प्रश्नांचं उत्तर आपल्याला शोधावं लागेल. पण हे निश्चित आहे की शिंदे सरकार वाचवण्यासाठी नार्वेकरांनी ज्या पक्षाच्या घटना आहेत, ज्या राज्य घटना आहेत त्यातल्या त्रुटी शोधून हा निर्णय दिलेला दिसतोय.
पण हा निर्णय कायद्याच्या चौकटीत असं वाटतंय तुम्हाला?
आता सुप्रीम कोर्टामध्ये गेल्यानंतरच समजू शकेल की कायद्याच्या चौकटीत आहे की नाही. पण तुम्हाला असं वाटतं की ह्या निर्णयानं फारसं समाधान आमचं झालेलं नाही आहे.
मग दुसरा एक प्रश्न आहे की अशाच पद्धतीमध्ये राष्ट्रवादीत पण दोन गट पडले, दोघी म्हणतायत आमची राष्ट्रवादी आहे. या निकालाचा आधार पुढच्या राष्ट्रवादीच्या याच्यावरती काही परिणाम होऊ शकतो का?
आजचा जो निकाल पाहिला तर मग शरद पवार गटाचे जे राष्ट्रवादी आहे ते राष्ट्रवादी ह्यांना मान्य करावे लागेल. कारण शरद पवार साहेबांनी जी घटना तयार केली अलीकडच्या कालखंडामध्ये, नव्यानं जे दुरुस्ती केलेली आहे एक वर्षापूर्वी, त्या घटनेमध्ये त्यांनी काही बदल केले जे शिवसेनेच्या बाजूला शिवसेनेचा निर्णय जो झाला होता निवडणूक आयोगाकडनं, त्या निवडणूक आयोगाकडनं निर्णय दिल्यानंतर माननीय शरद पवार साहेबांनी राष्ट्रीय कार्यकारिणीची मिटिंग दिल्लीला बोलवली आणि रा महाराष्ट्रामधील आपल्या देशामधील सर्व राष्ट्रीय कार्यकारिणीचे सदस्य जवळपास त्या मिटिंगला हजर होते आणि त्यांचं सह्या पण घेऊन त्यांनी राष्ट्रीय कार्यकारिणीमध्ये काही बदल केले, आपल्या घटनेमध्ये काही बदल केले. आणि हे बदल जे आहेत ते आता आत्ता जे नार्वेकर जे सांगतायत त्यातल्या त्रुटी दूर करणारे बदल आहे. आणि मला वाटतं की या जर ह्याचा जर आधार घेतला तर राष्ट्रवादी काँग्रेसला, शरद पवार गटाला मान्यता त्यांना द्यावी लागेल.
शरद पवार गटात.
गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.